नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी उन्हाळा स्पेशल मसाला ताक बनवणार आहे. त्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये इथं मी 2 चमचे दही घेतलेलं आहे, ते टाकते. यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ टाकायचं आहे, सैंधव मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं साधं मीठ. यानंतर याच्यामध्ये थोडीशी जिरा पावडर घेतलेली आहे, ती टाकायची आहे. यानंतर काय करायचं आहे, हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे रवी असेल तर रवीनेही मिक्स केलं तरी चालेल किंवा मग मिक्सरलाही फिरवून घेतलं तरी चालेल. यानंतर याच्यामध्ये बरोबर 1 ग्लास पाणी टाकत आहे. तर हे माठातलं आहे पाणी, तुम्हाला माठातलं हवं असेल माठातलं घालू शकता किंवा मग फ्रीजमधलंही घालू शकता. यानंतर याच्यामध्ये 4 बर्फाचे तुकडे टाकत आहे. हे सर्व आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता ताक छान मिक्स झालेलं आहे. तर याच्यावरून आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. 4 ते 5 मिरचीचे बारीक तुकडे आहेत ते टाकलेले आहेत. एकदा फिरवून घेते व्यवस्थित, म्हणजे मिक्स होईल. तर इथे आपलं थंडगार मसाला ताक तयार आहे. हे मसाला ताक पचनासाठी अगदी छान असते. तर आता मी हे सर्व करते. इथे बघू शकता आपलं थंडगार मसाला ताक तयार आहे, अगदी छान तयार झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर.